आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम राबवला होता. मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या. एक कार्यालयीन सुधारणा होत्या आणि दुसरं धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम होता. कार्यालयीन सुधारणांमध्ये राज्यातल्या साडेबारा हजार कार्यालयांनी त्या ठिकाणी सहभाग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यालयीन सुधारणा केल्या. त्या सर्व कार्यालयांचं मी अभिनंदन करतो. आणि विभागांनी जवळपास अठ्ठेचाळीस विभागांनी मिळून एकूण नऊशे दोन सुधारणा म्हणजे पॉलिसी लेव्हल डिसिजन्स करण्याचा निर्णय केला होता. त्यापैकी सातशे सहा पूर्ण झाले. अठ्याहत्तर टक्के जे काही ठरवलेलं टार्गेट होतं ते विभाग पूर्ण करू शकले. मला असं वाटतं हे देखील अतिशय चांगलं काम विभागांनी केलं, त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि आजपासनं सहा मे पासनं ते दोन ऑक्टोबरपर्यंत दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम आम्ही घोषित करतो आहोत. हा कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये तीनच कंपोनंट असणार आहे. पहिला कंपोनंट, प्रत्येक विभागाला विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या संदर्भात आपल्या विभागाचा रोडमॅप तयार करायचा आहे, ज्यामध्ये पहिला टप्पा दोन हजार एकोणतीस, दुसरा टप्पा दोन हजार पस्तीस आणि तिसरा टप्पा दोन हजार सत्तेचाळीस अशा प्रकारचा एक रोडमॅप हा प्रत्येक विभागाला तयार करायचा आहे. दुसरं, प्रत्येक विभागाला ई गव्हर्नन्सचे रिफॉर्म करायचे आहेत. शंभर टक्के गव्हर्नन्स हा ऑनलाईन आणायचा आहे आपल्याला. कोणालाही कार्यालयात येण्याची आवश्यकताच भासू नये अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे. त्या दृष्टीनं ई गव्हर्नन्स गव्हर्नन्स रिफॉर्म्स हा दुसरा टप्पा आहे. आणि तिसरा इनिशिएटिव्ह त्यातला आहे तो म्हणजे सेवा विषयक प्रशासकीय सुधारणा. अशा तीन गोष्टींवर दीडशे दिवस काम करायचं आहे. सविस्तरपणे या सगळ्या गोष्टींमध्ये काय काय करायचं आहे याची माहिती सात तारखेला ज्यावेळेस शंभर दिवसाचं पुरस्कार वितरण ठेवलं आहे त्या दिवशी मी विभागांना आणि मंत्रिमंडळासमोर ती मांडणार आहे. आणि मला विश्वास आहे की या दीडशे दिवसांमध्ये या तीन बाबी केल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात प्रशासन लोकाभिमुख झालेलं, गतिशील झालेलं आणि अकाउंटेबल अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आज या चोंडीच्या भूमीतून, कारण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना उत्तम प्रशासक म्हणून मानलं जायचं, म्हणून आज हा दीडशे दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणून मी घोषित करतो आहे, जो दोन ऑक्टोबरला गांधीजींच्या प्रेरणेने त्या दिवशी आपण त्याचा निकाल घोषित करू. धन्यवाद. अरे एक एक करून विचार, काहीच ऐकू येत नाही. अरे यांना काहीतरी कोणाला माईक दे, तिकडे दे माईक दे, चल.
सर.
सुप्रीम कोर्टाने आम्हाला अतिशय आनंद आहे की सुप्रीम कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका घेण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्हाला परवानगी दिली, आदेशित केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्त्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात बाठिया आयोगाच्या पूर्वीची स्थिती असणार आहे, त्यामुळे या निवडणुकांमध्ये ओबीसीचं पूर्ण आरक्षण हे देखील लागू असणार आहे. मला असं वाटतं याचं देखील मी अतिशय मनापासून आम्ही अतिशय मनापासून स्वागत करतो.
सर, देशात देशात मॉकड्रिल होणार आहे उद्याला. राज्यामध्ये उद्याला मॉकड्रिल होणार आहे का? कुठे कुठे होणार, कशा प्रकारे होणार आणि काय नेमकी परिस्थिती आहे, काय नेमकं आहे?
केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना मॉकड्रिलच्या सूचना दिलेल्या आहेत. ही मॉकड्रिल कुठे करायची आणि कशी करायची या संदर्भात आज सकाळी साडेदहा वाजता केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील त्याचा प्लॅन झालेला आहे. तशा प्रकारची मॉकड्रिल ही करण्यात येणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या मॉकड्रिलचे खूप जास्त डिटेल जर आपण सांगितले तर मग ती ड्रिल कशी राहील? सगळ्याच गोष्टी माहिती असल्या तर ती मॉकड्रिल कशी होईल? आणि म्हणून मला असं वाटतं एवढा पुरे आहे की महाराष्ट्रात ही मॉकड्रिल होणार आहे.